अरे वा, बेसन लाडू तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे हे लाडू आहेत आणि मेन म्हणजे तोंडात टाकताच विरघळणारे आणि घरच्या साजूक तुपात बनवलेले हे लाडू आहेत. आणि काही छोट्या टिप्ससुद्धा सांगितल्यात, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, Rupali's kitchen and vlog या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण दिवाळी फराळ विशेष बेसन लाडू बनवतोय, तर त्यासाठीचं साहित्य बघूयात. अर्धा किलो बेसन घेतलंय, अर्धा किलो साखर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची, 200 ग्राम साजूक तूप, सजावटीसाठी मनुके आणि वेलची घेतली आहे. तर याची आपल्याला पूड बनवून घ्यायची आहे. तर आता इथं मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. तर या कढईमध्ये हे तूप घालून घ्यायचं आणि तूप आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे, हलकं गरम झालं पाहिजे.
आता एवढं 200 ग्राम तूप घातलंय.
तर तुम्ही इथे बघू शकताय तूप आपलं मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे.
जर वाटलं तर आपण आणखी सुद्धा यामध्ये तूप ॲड करू शकतो.
आणि छान असं हे गरम झाल्यानंतर आपण यामध्ये हे बेसन घालून घेणार आहोत.
बघूया.
आणि ज्यावेळेस आपण हे बेसन भाजून घेऊया तुपामध्ये, त्यावेळेस गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची, ही एक काळजी घ्यायची. गॅसची फ्लेम अजिबात हाय नको, कारण जर हाय फ्लेम असेल तर आपलं बेसन करपू शकतं. त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवा आणि कंटिन्यू याला असं मिक्स करत राहा, म्हणजे एकसारखं आपलं बेसन भाजलं जाईल. एकसारख्या रंगावर, लालसर रंगावरती आपल्याला हे भाजून घ्यायचे. आणि ज्यावेळेस आपण बेसन लाडू बनवत असतो त्यावेळेस इतर दुसरं कुठलंही काम करायचं नाही, हेच काम कंटिन्यू आपल्याला पूर्ण करायचं आहे. कारण काय होईल, जर तुम्ही दुसऱ्या कामात जर लागलात तर आपलं बेसन लगेचच करपायला सुरुवात होतं. त्यामुळे कंटिन्यू आपल्याला हे करायचं आहे. आणि खूप पटकन होणारी रेसिपी आहे, अर्ध्या तासात तुमचे लाडू तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. तर तुम्ही बघू शकता आपल्याला हे बेसन कंटिन्यू मिक्स करत राहायचे. आणि यामध्ये आता तुम्हाला थोड्याशा गुठळ्या किंवा गाठी दिसत असल्या तरी त्या थोड्याच वेळात आपोआप विरघळल्या जाणार आहेत, कारण जसं बेसन आपलं भाजत येईल तसं थोडंसं हे ओलसर होईल आणि त्याचा रंगसुद्धा बदलायला सुरुवात होते. लगेचच आपल्या लक्षात येतं की आपलं बेसन भाजायला सुरुवात झाली आहे. तर आता पिवळसर दिसते, तर तुम्ही बघू शकता इथे लालसर रंग आलेला आहे आणि पूर्ण गाठीसुद्धा फुटल्यात आणि एक ओलावा यायला सुरुवात झाली आहे. आपलं बेसन तूप सोडायला सुरुवात करतंय, म्हणजेच बेसन भाजत आलेलं आहे, तरीसुद्धा आणखी 5 मिनटं लागतील.
पण आपल्याला कंटिन्यू याला असं मिक्स करत राहायचं आहे, अजिबात सोडायचं नाही, याची काळजी घ्या. कारण हीच एक छोटीशी टीप आहे आणि ही खूप महत्त्वाची टीप आहे. जर तसं झालं, करपलं, कुठे डागलं तर मग आपल्या लाडूची चवसुद्धा बिघडेल. त्यामुळे आपण एवढ्या मेहनतीनं करत असतो ना पदार्थ, तर मग थोडीशी काळजी घेऊन जर केला तर तो नक्कीच चांगला होतो. कारण असे पदार्थ बनवायला किती मेहनत लागते हे आपल्याला माहिती आहे. तर इथं तुम्ही बघू शकता किती ओलावा झालेला आहे आणि पूर्ण बेसनाने तूप सोडलं आहे आणि एकदम मळल्यासारखं पीठ तयार व्हायला सुरुवात झाली आहे इथं. आणि असं जर झालं की आपण समजून जायचं की आपलं लाडूसाठीचं बेसन भाजून तयार आहे. एकदम रंगसुद्धा एकदम सुरेख आलेला आहे आणि सुवास तर एवढा छान दरवळतोय, कारण साजूक तूप घातलंय आपण पूर्णपणे यामध्ये, अजिबात तेलाचा वापर केलेला नाही आहे किंवा काही नाही, एकदम घरचं तूप आहे शिवाय, त्याच्यामुळे एकदमच छान सुवास येतोय मस्त. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं बेसन भाजून तयार आहे. तर आता हे गॅस बंद करायचा आणि आपण हे बेसन एका ताटात काढून घेतोय. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे बेसन आपण एका ताटामध्ये शिफ्ट करून घ्यायचे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे, अजिबात गरम नाही पाहिजे. आणि आता या ताटात काढल्यानंतर परत हे थोडंसं असं पसरवून ठेवायचे, कारण तूप आहे, काढलं तरीसुद्धा हे परत भाजत राहणार आहे, त्यामुळे असं पसरवून ठेवायचं आणि पूर्ण थंड करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता आपलं बेसन इथं हे थंड झालेले लाडूचं बॅटर जे आहे ते. तर आता यामध्ये ही दळलेली साखर जी मिक्सरमध्ये आपण वाटून घेतली होती ती साखर घालून घ्यायची आहे. गोड तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर अर्धा किलोपेक्षा जरी 400 ग्राम साखर घातली तरी चालेल. यामध्ये वेलची पूड घालून घेते. मी अर्धा किलो बेसनासाठी अर्धा किलो साखर वापरली आहे. तुम्ही यापेक्षा कमी वापरू शकता किंवा जर तुम्हाला आणखी जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तच तरी वापरली तरीसुद्धा चालेल. आणि आता हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊयात, छान असं मिक्स करून घेऊयात. आता हे हलकंसं कोमट आहे, एकदम थंडही नाही, थोडं कोमट आहे, पण आपण हाताने हे छान मिक्स करू शकतोय. तर इथं हे बघा लाडूचा मिश्रण आपलं पूर्ण तयार झालंय, छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेणार आहोत.
एकदम मस्त झाले, रंगसुद्धा एकदम सुरेख आलेला आहे. आणि आता छान असे आपण लाडू बनवून घेतोय. आणि यावरती आपण एक डेकोरेशनसाठी एक मनुका किंवा काजूसुद्धा लावला तरीसुद्धा चालेल. मी मनुका लावते आणि परत हे असं आपण लाडू बनवून घेऊया. तुम्हाला काही लावायचं नसेल तर तुम्ही असेही लाडू बनवले तरी चालेल, किंवा ड्रायफ्रूट्स असतात काजू बदाम, ते तुम्ही असे मोटाड कुटून ओबडधोबड कुटूनसुद्धा यामध्ये मिक्स केले तरीसुद्धा चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते करू शकता. तर तुम्ही इथं बघू शकताय आपला असा लाडू मस्त असा तयार झाला आहे. आणि आपण हा एका ताटात ठेवून घेऊया. मी परत एक दुसरा लाडू तुम्हाला असाच बनवून दाखवते. तर हे बघा, इथं आपला दुसरा सुद्धा लाडू तयार आहे. आणि लाडू असा बांधल्यानंतर थोडासा हातावरती असा गोल करून घ्या, म्हणजे त्याचा शेप एकदम छान येईल. तर मस्त दोन लाडू तयार झालेत. तर मी बाकीचे लाडूसुद्धा असेच बनवून घेते. तर हे बघा, आपले लाडू तयार झालेले आहेत, एकदम मस्त आणि अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत आणि तोंडात टाकताच विरघळणारे सुद्धा झालेले आहेत.
तर तुम्ही इथे बघू शकता आपले बेसन लाडू तयार झालेले आहेत, किती सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत. तर मी तुम्हाला इथे एक लाडू फोडूनसुद्धा दाखवते.
रंगसुद्धा अगदी छान आलाय. तुम्हाला मी एक लाडू फोडून दाखवते कसा झालाय तो बघा.
आपण हा लाडू फोडून बघूया. एक नंबर झाला आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम तोंडात टाकताच विरघळणारे असे हे आपले लाडू तयार झालेत.
एकदम मस्त मुलायम आणि सॉफ्ट असा लाडू तयार झालाय. आणि आपले हे लाडू तयार आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत.
पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत.
तोपर्यंत धन्यवाद.
तोपर्यंत धन्यवाद.